नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गेल्या आठवड्यामध्ये प्रकल्पग्रस्त संदर्भात एक नवीन GR आला आहे. याच्या अगोदर प्रकल्पग्रस्तांसंदर्भात भरपूर सारे GR आलेले आहे आणि त्याचे भरपूर सारे व्हिडिओ माझे यूट्यूबला अवेलेबल आहे. पण हा जो नवीन GR आला, ह्या GR मध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे आणि पाठीमागच्या GRचा जर काही संदर्भ घेतला तर प्रकल्पग्रस्तांबद्दलचा एक महत्त्वाचा मुद्दा समोर येतो की प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट कुणाला मिळतं, ते कुठून काढता येतं, ते कुणासाठी अलाउड आहे, कुटुंबातल्या व्यक्तींपैकी कुणाकुणाला ते देता येऊ शकतं, किती वेळा ते हस्तांतरित करता येऊ शकतं आणि सरकारी नोकरीमध्ये याला किती पर्सेंटेज आरक्षण आहे. थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळ्या गोष्टी समजून घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ज्याच्यामध्ये तुम्हाला या प्रकल्पग्रस्तांसाठी किती टक्के आरक्षण आहे, कोणत्या पदांसाठी आरक्षण आहे, कुटुंबातील कुणाला मिळतं आरक्षण, सर्टिफिकेट कुणाकडून काढावं लागतं आणि त्यासाठी काय काय कागदपत्र लागतात आणि आत्ताचा नवीन आलेला GR काय सांगतो थोडक्यात बघूया. <clears throat> बिफोर that, ignite अकॅडमीकडनं सरळ सेवेच्या माध्यमातून जेवढ्याही एक्झाम असतात त्या सगळ्या एक्झामला प्रकल्पग्रस्तांचं सर्टिफिकेट चालतं. सो आगामी येणाऱ्या मनपा भरती असेल, आगामी येणाऱ्या सरळ सेवेच्या आरोग्य सेवेच्या भरती असेल, ZPच्या भरती असेल, यासाठी तुम्ही प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट वापरू शकता. आणि याची जर तुम्हाला तयारी करायची असेल तर TCS IBPS पॅटर्ननुसारची ही online live plus recorded batch आपल्याकडे चालू आहे. सध्या 25% ऑफमध्ये म्हणजे याच्या 1499 प्लस GST मध्ये बॅच तुम्ही लगेच परचेस करू शकता. त्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा. आता काही प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला देतोय, जसं की किती टक्के आरक्षण आहे प्रकल्पग्रस्तांना, तर प्रकल्पग्रस्तांना आरक्षण आहे 5% आणि गट क त्याचबरोबर गट ड यासाठी सुद्धा आरक्षण तुम्हाला देण्यात येतं. कोणत्या पदांसाठी आहे तर गट क आणि गट ड साठी आरक्षण आहे. कोणत्या पदांसाठी आरक्षण आहे त्या संदर्भात लिखित स्वरूप आपण तुम्ही MPSCचं नोटिफिकेशन जर बघितलं तर त्यामध्ये पण त्यांनी सांगितलं MPSCच्या अंतर्गत अजून गट ड च्या एक्झाम होत नाही, मात्र गट क च्या होतात. तर गट क मध्ये तुम्हाला 5% आरक्षण दिलेलं आहे आणि तुम्हाला वयोमर्यादा सुद्धा 45 वर्षापर्यंत असतं. त्यानंतर प्रकल्पग्रस्त इथे नाही मिळणार आरक्षण, म्हणजे कुठे आरक्षण नसताना प्रकल्पग्रस्तांना बघा, प्रकल्पग्रस्तांना बृहन्मुंबई क्षेत्रातील शासकीय कार्यालयाव्यतिरिक्त अन्य शासकीय कार्यालयातील केवळ लिपिक टंकलेखक संवर्गासाठी लागू राहील. म्हणजे मुंबईमध्ये जर तुम्ही गेलात तर मुंबईमध्ये स्थानिक लोकांनाच, स्थानिक प्रकल्पग्रस्तांनाच आरक्षण आहे. त्या व्यतिरिक्त इतर ठिकाणी मात्र इतर प्रकल्पग्रस्तांना सुद्धा आरक्षण मिळतं. फक्त मुंबईमध्ये इतर प्रकल्पग्रस्तांना आरक्षण मिळत नाही. प्रकल्पग्रस्त उमेदवार न मिळाल्यास काय, प्रकल्पग्रस्त उमेदवार एखाद्या ऍडच्या अगेन्स्ट जर प्रकल्पग्रस्त उमेदवार मिळालेच नाही तर त्या जागा तशाच रिक्त न ठेवता पुढच्या वर्षी घेता येत नाही. त्या रिक्त जागा इतर त्याच संवर्गातून जनरल कॅटेगरीमधून भरण्यात येतात, असं पण MPSCच्या पत्रकामध्ये म्हटलेलं आहे. त्यानंतर कुटुंबातील कुणाला आणि एकूण किती व्यक्तींना लाभ मिळतो त्या संदर्भात त्यांनी सांगितलं. बघा, MPSCचं हे परिपत्रक आहे, MPSCच्या इन्फॉर्मेशनमध्ये हे दिलेलं आहे. त्यात त्यांनी सांगितलंय केंद्र शासन किंवा राज्य शासन यांनी हाती घेतलेला पाटबंधारे, बघा कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटमध्ये तुमची शेती गेली असेल, तुमची जागा गेली असेल, प्रकल्प आला असेल तुमच्या जागेमध्ये, तर त्या उमेदवारांना सर्टिफिकेट मिळून इथे आरक्षण मिळतं. जसं की पाटबंधारे आहे, वीज आहे, इतर कोणत्याही प्रकल्पामुळे ज्या व्यक्तींचे धरणग्रस्त असतं बघा, घर आणि अथवा जमीन पूर्णतः किंवा अंशतः संपादनात आली असेल अशा व्यक्ती किंवा प्रकल्पग्रस्त व्यक्तीवर अवलंबून असणाऱ्या व्यक्तींना हे सर्टिफिकेट वापरता येतं. तुमची जमीन, तुमचं घर याच्यात गेलं असेल तर नक्कीच तुम्हाला या सर्टिफिकेटचा फायदा घेऊ शकता तुम्ही. प्रकल्पग्रस्त व्यक्तीवर अवलंबून असणाऱ्या व्यक्तींमध्ये प्रकल्पग्रस्त व्यक्तीचा पती जो मुख्य आहे घरातला, जो मुख्य असेल तो व्यक्ती, त्याचा एकतर तिचा पती असेल किंवा त्याची पत्नी असेल, अज्ञान मुलगी असेल, अविवाहित मुली असतील, अज्ञान भाऊ असेल किंवा बहिणी असतील, आई वडील असेल, अविवाहित नात, नातू, सून यांचा समावेश यामध्ये होतो. मुख्य व्यक्ती जर एक पकडला तर ह्या व्यक्तीच्या पुढची कुटुंबामध्ये असणाऱ्या इतर व्यक्तींना सुद्धा याचा फायदा घेता येतो. प्रकल्पग्रस्ताकरिता आरक्षणाचा लाभ कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीस अनुज्ञेय आहे. म्हणजे एकदा एखाद्या व्यक्तीने या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीने जर फायदा जर घेतला असेल तर त्या प्रकल्पग्रस्ताच्या अंतर्गत येणाऱ्या बाकीच्या सरकारी एक्झामसाठी तुम्हाला इथे काय म्हणूया आपण त्याचा लाभ घेता येणार, एकालाच घेता येणार आहे. पण ज्यांची जमीन 1 जून 1965 पूर्वी या प्रकल्पामध्ये गेल्या असेल अशा व्यक्ती प्रकल्पग्रस्त असतील तर अशा प्रकल्पग्रस्त व्यक्तीच्या कुटुंबातील जास्तीत जास्त 2 व्यक्तींना प्रकल्पग्रस्ताचे लाभ घेता येणार आहे. 1965 नंतर जर तुमची जमीन, तुमचं घर जर प्रकल्पात गेलं असेल तर मात्र तुम्हाला एकाच व्यक्तीला इथे आरक्षण किंवा या आरक्षणाच्या अंतर्गत फायदा घेता येतो, लाभ घेता येतो. मात्र 1965 पूर्वी असेल तर 2 व्यक्तींना लाभ घेता येतो. कुठे मिळते प्रमाणपत्र? प्रमाणपत्र बघा, संबंधित जिल्हाधिकारी किंवा त्यांच्या वतीने संबंधित पुनर्वसन अधिकारी यांनी प्रकल्पग्रस्त व्यक्तीला अथवा प्रकल्पग्रस्त व्यक्तीच्या कुटुंबातील तिच्यावर अवलंबून असणाऱ्या व्यक्तीला नोकरीविषयक सवलतीच्या संदर्भात दिलेला दाखला प्रमाणपत्र पूर्व परीक्षेच्या अर्जासोबत सादर अपलोड करणे आवश्यक असणार आहे. म्हणजे तुम्हाला कुठे मिळणार? जिल्हाधिकारी ऑफिसला तुम्ही जर गेलात तर पुनर्वसन अधिकारी असतात, त्यांच्याकडनं हे डॉक्युमेंट मिळतं. त्यांच्याकडे तुम्ही गेला तर सगळी माहिती पण देत येतात. सो तुम्ही जर या प्रकल्पग्रस्तांच्या कॅटेगरीमध्ये मोडत असाल तर संबंधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी ऑफिसला जाऊन पुनर्वसन अधिकारी यांची भेट घ्या, ते तुम्हाला पूर्ण माहिती देऊ शकतील. त्यानंतर नवीन GR काय सांगतो, तर नवीन GR बघा काय आलाय. हा नवीन GR आला 29 जानेवारी 2025चा GR आहे. आणि यामध्ये त्यांनी काय सांगितलं आहे तर प्रकल्प बाधित व्यक्तींना व त्यांनी नामनिर्देशित केलेल्या त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र निर्गमित करताना अनुसरावयाची नियमावली, कार्यपद्धती. म्हणजे आता त्यांनी काय केलं, परत थोडं मॉडिफिकेशन केलेलं आहे. पाठीमागे जे प्रकल्पग्रस्त ज्यांना आपण म्हणत होतो, ज्यांना प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट देण्यात येत होतं, त्यामध्ये थोडासा बदल करण्यात आलेला आहे. आणि हा बदल काय, त्यातला बघा मुख्य प्रस्तावना जर आपण बघितली तर त्यामध्ये लक्षात येईल तुम्हाला, वर्ग 3 आणि वर्ग 4 साठी प्रकल्पग्रस्तांना आरक्षण असतं. आणि जे की आता यामध्ये पाटबंधारे विभाग पण आहे, वीज कर्मचारी किंवा ते डिपार्टमेंट पण येतं, MSCBचं डिपार्टमेंट पण येतं. या सगळ्या डिपार्टमेंटच्या अंतर्गत जेवढ्या जागा जमिनी संपादित केल्या असेल अशा प्रकल्प बाधित भूधारकांना किंवा त्याच्यावर अवलंबून असलेल्या कुटुंबातील सदस्यांना नोकरीसाठीचे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र अनुज्ञेय ठरते. त्यातले वन बाय वन मुद्दे बघूया आपण. त्यातला पहिला मुद्दा बघा काय सांगितलाय, भूमी संपादन अधिनियम 1894च्या कलम 4 अन्वये अधिसूचना प्रसिद्ध होऊन भूसंपादन निवाडा दिनांकाच्या वेळी, म्हणजे ज्यावेळेस भूसंपादन निवाडा झाला असेल त्या दिनांकाच्या वेळी अथवा मोबदला स्वीकारलेल्या दिनांकास मूळ प्रकल्पग्रस्त व्यक्ती व त्यावर अवलंबून व्यक्तींना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र अनुज्ञेय राहील. म्हणजे मूळ जो प्रकल्पग्रस्त आहे, मूळ मुख्य, त्याच्यावर कुटुंबातील ज्या ज्या व्यक्ती अवलंबून आहे त्या व्यक्तींपैकी कोणाला तरी कोणाच्या तरी एकाच्या नावाने सुद्धा हे प्रमाणपत्र मिळतं. दुसरं काय, 1976 पूर्वीच्या पाटबंधारे प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रामधील ज्या भोगवटाधारांची जमीन संपादित करण्यात आली आहे अशा बाधित भोगवटाधाराच्या कुटुंबातील नामनिर्देशित व्यक्तींना, म्हणजे त्यामध्ये पत्नी, मुलगा, अविवाहित मुलगी, अज्ञात भाऊ, बहीण, आई, वडील, भावाची मुले, बहिणीची मुले, बघा बहिणीचे मुले, भावाची मुले पण आहे, सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय 21 जानेवारी 1980 नुसार प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र देण्यात येते. म्हणजे ह्या व्यक्तींना ते प्रमाणपत्र मिळणार आहे. आता पुढे अजून काही मुद्दे बघा, जसं की तिसरा मुद्दा आहे काय, शासन निर्णय 1980 नुसार वीज प्रकल्पाच्या तसेच पाटबंधारे प्रकल्पाच्या बाधित परिमंडळातील भूधारकाची जमीन संपादित करण्यासाठी भूसंपादन अधिनियम 1894च्या कलम 4 अन्वये राजपत्रामध्ये ज्या तारखेस अधिसूचना प्रसिद्ध करण्यात येते त्या तारखेस किंवा संपादित जमिनीचा निवाडा ज्या तारखेस घोषित करण्यात आला आहे त्या तारखेस अशा भूधारकाच्या कुटुंबामध्ये ह्यात असलेले व त्याच्यावर अवलंबून असलेले पती, पत्नी, अविवाहित बहीण, भाऊ, भावांची मुले, बहिणीची मुले यांना प्रकल्प बाधित कुटुंबातील सदस्य या नात्याने प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र अनुज्ञेय राहील, म्हणजे त्यांना देण्यात येणार आहे. बघा तेच परत एकदा त्यांनी सांगितलंय. पुढे मूळ प्रकल्पग्रस्त व्यक्तीचा पती अथवा अशा व्यक्तीची पत्नी, अशा व्यक्तीचे अज्ञान मुलगे, अशा व्यक्तींच्या अविवाहित मुली, अशा व्यक्तींचे अज्ञान भाऊ किंवा बहिणी, तसेच अशा व्यक्तींच्या आई व वडील यांना नोकरीसाठीचे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र देणे बंधनकारक आहे. म्हणजे कुटुंबातले कोणताही व्यक्ती असेल त्याला देणं बंधनकारक आहे. पुढे पण एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितला, मूळ प्रकल्पग्रस्त व त्याच्यावर अवलंबून असलेले त्याच्यासोबत राहणाऱ्या कुटुंबातील त्याच्या सदस्यांना जर निवाडा पारित झाल्यावरही प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र निर्गमित केले नसेल, म्हणजे इथून पाठीमागे तुमची जमीन, तुमचं घर गेलंय पण तुम्हाला अजून सुद्धा प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट मिळालं नसेल तर अशा मूळ प्रकल्पग्रस्ताने नोकरीसाठीचे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्राची मागणी केल्यास सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय 21 जानेवारी 1980 नुसार अशा मूळ प्रकल्पग्रस्ताच्या नावे अथवा जमीन संपादित होतेवेळी, ज्यावेळेस जमीन संपादित झाली त्यावेळी त्याच्यावर अवलंबून असलेल्या त्याच्या कुटुंबातील ज्या सदस्यास त्याने नामनिर्देशित केले आहे अशा सदस्यांच्या नावे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र निर्गमित करण्यात यावे. मूळ प्रकल्पग्रस्त ह्यात नसल्यास, बघा हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे की बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे की त्यावेळेस ज्यावेळेस भूसंपादन झालं होतं त्यावेळेस जो मुख्य होता घरातला तो ह्यातच नाही, तर मग बाकीच्यांना मिळेल का? तर त्यांनी हा मुद्दा सांगितला आहे. मूळ प्रकल्पग्रस्त ह्यात नसल्यास संपादनावेळी त्याच्यावर अवलंबून असलेले व त्यासोबत राहणाऱ्या त्यांच्या कुटुंबातील एका सदस्याच्या नावे नोकरीसाठीचे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र शासन निर्णयक्रमाने निर्गमित करण्यात यावे. मग असंही पण असू शकतं की ज्याच्या नावाने सर्टिफिकेट आहे तोच हयात नाहीये, मग हस्तांतरित जरी करता येईल का? तर यस करता येतं. किंवा तो हयात नाहीये पण प्रमाणपत्र काढलं पण नव्हतं त्यावेळेस, तर काढता येईल का? यस काढता येईल. या संदर्भात परत मी तुम्हाला सांगतो, जिल्हाधिकारी ऑफिसला जायचं, पुनर्वसन अधिकारी असतो तो अधिकारी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींचा नक्कीच उहापोह करून तुम्हाला सर्टिफिकेट देईल. संदर्भातला GR तुम्ही बरोबर ठेवा, GR त्यांना दाखवा, पाठीमागचे GR पण सगळे माझ्याकडे अवेलेबल आहे, सगळे GR मी तुम्हाला देतो. बघा पुढे सांगितलंय, जसं की मी ते महत्वाचा मुद्दा सांगतो तुम्हाला. बघा, मूळ भूधारक ह्यात असणे आवश्यक नसून प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र धारक व्यक्तीस त्याच्या इच्छेनुसार त्याच्या कुटुंबातील कोणत्याही एका व्यक्तीच्या नावाने प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हस्तांतरित करण्याची त्यास मुभा असेल. म्हणजे प्रकल्प सर्टिफिकेट तुम्हाला हस्तांतरित पण करता येतं, वडिलांच्या नावावर होतं मुलाच्या नावावर करता येतं, वडिलांच्या नावावर बहिणीच्या नावावर करतं, वडिलांचा आहे भावाच्या नावावर, मुलाच्या नावावर, आई वडिलांच्या नावावर करता येतं, हस्तांतरित करता येतं. मूळ भूधारक किंवा प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्रधारक व्यक्ती ह्यात नसेल तर त्याच्या वारस प्रमाणपत्राच्या आधारे, म्हणजे ह्यात नसेल एखादा व्यक्ती तर त्याचं वारस प्रमाणपत्र असतं, त्याचा मुलगा मुलगी वगैरे असतं वारस, त्यांचे जे वारस असतात ना त्यांच्यानुसार बघा वारस आधारे अवलंबित सर्व वारसांचे ना हरकत घेऊन जर तो नसेल तर संबंधित फॉर एक्झाम्पल त्याचे 3 वारस आहे, 3 वारस आहे, मग ह्या 3 पैकी एकाच्या नावावर करायचं, फॉर एक्झाम्पल एकाच्या नावावर करायचं, ह्या दोघांचे ना हरकत प्रमाणपत्र घेणं पण गरजेचं असणार असं त्यांनी सांगितलंय. आणि एकाच नामनिर्देशित वारसाच्या नावे संवर्गातील बघा शासन निर्णयाप्रमाणे त्यांना हस्तांतरित करता येतं. वारसचा ना हरकत लागेल फक्त, जर मुख्य व्यक्ती ह्यात नसेल तर त्याच्या वारसांकडनं NOC घ्यायचं, ना हरकत प्रमाणपत्र घ्यायचं आणि एकाच्या नावावर ते हस्तांतरित करता येतं. पुढे सांगितलंय, जर एखाद्या व्यक्तीची 100% जमीन किंवा काही पर्सेंटेज जरी गेली असेल तरी सुद्धा त्याला प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट मिळतं. हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. 100% नकोय, थोडीफार जरी गेली तरी ते प्रमाणपत्र मिळतं. हा जो 3/5/2010चा शासन निर्णय तो अधिक्रमित करण्यात आलेला आहे आणि 17/4/2006 मधील परिच्छेद 4 वगळण्यात आला आहे. यावरती ऑलरेडी व्हिडिओ घेतलाय मी, तो व्हिडिओ एकदा तुम्ही बघून घ्या. त्यानंतर बघा, कुणाला मिळणार नाहीये तर ह्या व्यक्तींना ज्यांनी खाजगी वाटाघाटीने खरेदी केलेल्या जमिनीकरता प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र अनुज्ञेय नाही.
खाजगी पद्धतीने तुम्ही जमीन विकली असेल वाटाघाटी करून त्यांना मिळणार नाही आहे. आणि दुसरं काय, ज्या प्रकल्पग्रस्तांना पुनर्वसनाच्या ऐवजी एकमुस्त मोबदला देण्यात आला आहे, एक रकमी मोबदला दिला, प्रकल्पग्रस्त न देता त्यांना एक रकमी मोबदला देऊन टाकला आहे, अशांना सुद्धा इथे प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट अलाउड राहणार नाही. अशा प्रकारचा हा GR आहे. GR Sanjay Ingale सहसचिव महसूल वन विभाग यांच्या हस्ताक्षरासह आलेला आहे. सो बदल नेहमीप्रमाणे जास्त मोठा बदल नाहीये. ॲज it is तुम्हाला त्यांनी सांगितलं ह्यात असलेला उमेदवार असेल किंवा नसेल तर त्याच्या वारसांचा ना हरकत घेऊन एखाद्या वारसावरती प्रकल्प सर्टिफिकेट हस्तांतरित करता येतं. तुम्ही जर आतापर्यंत प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट घेतलेलं नसेल आणि तुमचा मुख्य व्यक्ती जो आहे ज्यांनी हे त्याच्या कालावधीमध्ये जर जमिनीचं भूसंपादन झालं असेल तर त्याच्या कुटुंबातील इतर व्यक्तींना सुद्धा हे प्रमाणपत्र वापरता येतं किंवा त्यांना देण्यात येऊ शकतं. तुम्ही जाऊन जिल्हाधिकारी ऑफिसला जाऊन पुनर्वसन अधिकाऱ्याला जर भेटला तर तुम्हाला सुद्धा हे सर्टिफिकेट मिळू शकतं. याबद्दल अजून काही शंका असेल तर नक्की ignite academy ला कळवा. आणि ignite academy ची लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे, या संदर्भात सरळ सेवेतल्या सगळ्या जागांसाठी प्रकल्पग्रस्तांना आरक्षण असतं. सो त्याची तयारी करताना तुम्ही नक्कीच ॲप डाउनलोड करून ही बॅच परचेस करा, जिचा फायदा तुम्हाला होईल. काही शंका असली ह्या नंबरला कॉल करा किंवा डायरेक्ट ॲप डाउनलोड करून बॅच परचेस करा. व्हिडिओ आवडतं लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि अजून तुमचे काही प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्की टाका. तुर्तास थांबतो, धन्यवाद.